प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचं सामाजिक, राजकीय, सार्वजनिक, सांस्कृतिक सर्वांगीण वातावरण हे दूषित झालेलं आहे, कुलुषित झालेलं आहे, प्रदूषित झालेलं आहे. दलित अत्याचाराच्या ज्या घटना झाल्या, त्यानंतर महिलांच्या अत्याचाराच्या घटना झाल्या, महिलांच्या अत्याचाराच्या घटना वाढीस झालेल्या आहेत. दर दिवसागणिक एक साखळी मालिका सुरू झालेली आहे. अनेक ठिकाणी लहान बालिका असतील, महिला असतील, यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होत आहेत, किळसवाणा अत्याचार होत आहेत. विकृती सामाजिक या ठिकाणी आपल्या लक्षात येते आणि ह्या सर्व अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ जे आंदोलन होतं आहे त्या आंदोलनामध्ये जी मागणी केली जाते, प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये ज्या दोन राजकीय आघाड्या आहेत, एक महायुती आहे, एक महाविकास आघाडी आहे, सरकार आहे आणि विरोधक आहेत, हे ज्या पद्धतीने महिला अत्याचाराचे प्रकरणाचं राजकीय भांडवल करतायत, राजकीय मार्केटिंग करतायत, ती निषेधार्थ आहे. मित्रांनो, घटना वाईट आहे, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे, वस्तुस्थिती सगळ्यांच्या समोर आली पाहिजे, न्याय झाला पाहिजे, हे आपण मान्य करतो. आणि जे काही पीडित आहेत त्यांना सहकार्य झालं पाहिजे, मदत झाली पाहिजे, ही सुद्धा भावना रास्त आहे. परंतु न्याय मागणी करत असताना त्याच्या आड आपली राजकीय पोळी भाजणं, आपला राजकीय हेतू साध्य करणं हे मात्र चुकीचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर जी काही मूक आंदोलनं झाली आणि त्याच्यानंतर सरकार आणि विरोधक यांनी ज्या पद्धतीनं एका प्रकारे इव्हेंट्स मॅनेज मॅनेजमेंटचं जसं मार्केटिंग होतं, तशाच पद्धतीचं राजकीय मार्केटिंग या अन्याय अत्याचाराच्या घटनेचं होतंय की काय, अशी शंका घ्यायला जागा आहे. अशी शंका लोक घेतायत, असा आरोपसुद्धा करतायत. म्हणून मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, सरकार गवजेवा करतंय, ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतला असं सांगतंय, महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत, आणि ह्या योजनेची फलश्रुती सांगत असताना ज्या पद्धतीच्या बदलापूरची घटना समोर आली तर विरोधक सांगतायत लाडक्या बहिणीला केवळ पैसे देऊन चालणार नाही, तर तिचं संरक्षण करा, बहीण संरक्षित झाली पाहिजे, तिला सुसह्य वातावरण जगण्यासाठी निर्माण झालं पाहिजे, सामाजिक आणि सार्वजनिक ठिकाणी ही आपली बहीण, ही आपली माता ही निर्भयपणे फिरली पाहिजे, तिला भीती वाटली नाही पाहिजे, असं वातावरण निर्माण करून देण्याचं काम आपल्या सर्वांचं एकत्रितपणे आहे. समाज म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. आपल्या बहिणीला भय वाटतं कामा नये. आणि हे सर्व होत असताना दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय डावपेच आखले जात आहेत, राजकारण केलं जात आहे, हे मात्र दुर्दैवी आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर काही गोष्टी आपण करतो, लाडकी बहीण योजना सरकार वाचवणार की नाही हा नंतरचा भाग आहे, परंतु जेव्हा असे विकृत अत्याचार होतात, अन्याय होतात, तेव्हा सर्वपक्षीय विचारवंतांनी, साहित्यिकांनी, पत्रकारांनी, समाज क्षेत्रातल्या सगळ्या विचारवंतांनी एकत्र येऊन ह्या मानसिकतेवर काय केलं पाहिजे याचा सखोल अभ्यास केला पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे, समाजाला प्रबोधित केलं पाहिजे, जागृत केलं पाहिजे आणि ह्या विकृत मानसिकतेवर घाला कसा घालता येईल याचा विचार उच्चाटन कसं करता येईल आणि हे जे सामाजिक विकृत प्रदूषण झालेलं आहे यावर मात कशी करता येईल यावर विचारमंथन होणं गरजेचं आहे. ते सोडून ही सर्व पक्षाची नेते मंडळी, प्रवक्ते हे मात्र ह्या घटनेचं राजकारण करतायत. ज्या पद्धतीची ही लाडकी बहीण योजना आली, महिलांची अत्याचार प्रकरणं वाढली आणि केवळ दुसरी कुठली राज्यापुढं समस्या नाही आहे आणि महिलांच्या ह्या समस्येवर चर्चा करत असताना कुठल्या पातळीवर चर्चा होते, कुठला शब्दप्रयोग केला जातोय आणि त्या शब्दप्रयोग करत असताना महिलांच्या सामाजिक, सार्वजनिक, व्यक्तिगत, खाजगी जीवनावर काय परिणाम होईल, त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होईल, त्यांच्या मानसिकतेवर कशा पद्धतीने आघात होईल, अशा पद्धतीची भावना कुणाला जाणवत नाहीये का? मानसशास्त्रज्ञ काय म्हणतायत की सकाळ संध्याकाळ समाज माध्यमातून, टी व्ही चॅनलमधून, माध्यमातून महिलांचं एका प्रकारनं अशा पद्धतीचं वस्त्रहरण होत आहे आणि कशा पद्धतीने शब्दप्रयोग केला जातोय मोठमोठ्या नेत्यांकडनं. आणि म्हणून महिलाला केंद्रस्थानी ठेवायचं, तिचं राजकीय, तिच्या अन्याय अत्याचाराचं मार्केटिंग करायचं आणि त्यातनं आपली राजकीय हेतू साध्य करायचा, हे जे काही चालू आहे हे अत्यंत निषेधार्थ आहे मित्रांनो. कुठलाही पक्ष असो, कुठलाही नेता असो, कुठलंही सरकार असो, महिलांवर अत्याचार हा निषेधार्थ आहे. आपली आई बहीण ही निर्भयपणे वागली पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे. मग हे सर्व पक्षीय जे भाव आहेत, जे सर्व पक्षामध्ये आहेत, त्या भावांना आपल्या बहिणीची काळजी नाही आहे, तिचं संरक्षण करायचं नाही आहे. केवळ पंधराशे रुपयाची भाऊबीज बिदागी देऊन आपण बहिणीसह काही उपकार केलेले नाहीत. मग बहिणीचं जर संरक्षण करायचं असेल तेव्हा सगळे राजकीय लोभ हे बाजूला ठेवून, राजकीय जोडे बाजूला ठेवून आपल्याला ह्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात कायदे कडक केले पाहिजे आणि आपल्या बहिणीला सुरक्षित केलं पाहिजे आणि तिला तिच्या बाबतीतली आपली सर्वांची कर्तव्य भावना ही आपण सिद्ध केली पाहिजे. म्हणून महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, महिलांच्या बाबतीत आपण सगळे जर एवढे जागृत असू, तिच्या हक्क अधिकारापासून आपण तिला वंचित ठेवणार नसू नसू तर मग आपण आपली कर्तव्य पूर्तता करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक सामाजिक आणि सार्वजनिक गोष्टीचं राजकारण करायचं आणि आपला हेतू साध्य करायचा, राजकीय दृष्टिकोनातून सर्व गोष्टीकडे पाहायचं, हे कुठंतरी बंद केलं पाहिजे. आणि म्हणून जी भगिनी आपली आहे, जी हे सगळं पाहते, तिच्या मानसिकतेवर जर चुकीचा परिणाम झाला, तिचं मनोधैर्य खच्ची झालं, तर त्याला कोण जबाबदार राहणार आहे याचासुद्धा सांकल्याने विचार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून सर्वपक्षीय नेत्यांना, प्रवक्त्यांना विनंती आहे, आपण जेव्हा टी व्ही चॅनलला डिबेट करता, समाज माध्यमातून तुम्ही व्यक्त होता आणि वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही लिखाण करता, त्या साहित्यिक लेखकांना सुद्धा सांगणं आहे, आपण समाज प्रबोधन करा, समाज जागृती करा, ते आपलं कर्तव्य आहे. परंतु हे करत असताना शब्दाची पातळी, आपल्या आपल्या वक्तृत्वाची पातळी ही एक वैशिष्ट्य ठिकाणी कशी वापरावी याचं भान आणि जाण आपण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि म्हणून महिलांच्या प्रश्नावर बोलताना, महिलांच्या समस्यावर तोडगा काढत असताना आपण आपला राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवावा, अशीच विनंती या सर्व समाजसुधारकांना, आधुनिक समाज सुधारकांना आणि राजकीय नेत्यांना या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, या सर्व घटनाक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं समाज जागृती, समाज प्रबोधन, जनजागृतीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करा अशी विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.